Hi guys, welcome back to my channel. मी अश्विनी तुमचं माझ्या चॅनलमध्ये खूप सारं स्वागत करते. I hope तुम्ही सगळे मस्त आणि मजेत असाल. मी पण तुमची अश्विनी खूप छान आणि मजेत आहे. आणि आजचा लुक तुम्ही म्हणशाल कुठे चालली एवढं आवरून सवरून तू, तर आज खूप दिवसातून मी आज रील्स बनवणार आहे, म्हणून मी अशी तयार झाली आहे. आणि सो त्याच्यासोबतच रील्ससोबतच ट्रेंडिंग साडी लुक कसा वाटतोय माझा नक्की मला सांगायचं आहे सगळ्यांनी कमेंट्स करून. तुम्हाला पूर्ण साडी ही रील्समध्ये दिसेलच. आणि ट्रेंडिंग साडी कशी वाटते, छान वाटते की नाही कमेंट्स करून मला सगळ्यांनी सांगायचं आहे. आणि रील्स कुठे बनवणार आणि मी ऑदर पण रील कुठं बनवते हे तुम्हाला मी आज सांगणार आहे. <laughs> सो व्हिडिओ कंटिन्यू करा. सो मी तुम्हाला आत्ताच ट्रेंडिंग साडी फुल कशी दिसते आहे प्लीज कमेंट करून सांगायचं आहे सगळ्यांनी कशी दिसते साडी आणि माझ्यावर सूट होते की नाही आणि कलर पण कसा आहे नक्की सांगा मला. आणि खूप छान वाटते मला तरी. आणि सगळ्यांनी म्हणजे आता इंस्टाग्रामला ट्रेंड चालू आहे ह्या साडीचा, तर खूप भारी वाटू लागली. माझंच मला कौतुक करावं असं वाटतंय, पण आपलं कौतुक आपण नाही करायचं. सो तुम्ही आहेत कौतुक कराय करण्यासाठी. तर सगळ्यांनी मला कमेंट्स करून सांगायचं आहे की मला साडी कशी दिसते. सो चला आता आपण रील्स बनवूया. आणि आता आमच्या रील्स वगैरे बनवून झालेल्या आहे. आम्ही आलोय शॉपिंगसाठी. डायरेक्टली इथं आल्यानंतरच मी तुम्हाला दाखवते. परीला पण ड्रेस घ्यायचे होते. हे बघा परी, परी इकडे बघा, हाय करा. ए बाळा परी हाय करा. आलेलो आहोत. आणि ड्रेस बघा किती सुंदर आहे. हम्म. परीसाठी पॅन्टी आणि ड्रेस घ्यायचे आहेत त्यामुळं. आणि आता फायनली शॉपिंग झालेली आहे. तिथं व्हिडिओ घेतला गेला नाही मला, कारण अलाउड नाही आहे व्हिडिओला,
आणि आता आम्ही चाललेलो आहे घरी.
त्याच्यामुळं. आणि आता चाललोय घरी. घरी गेल्यानंतर दाखवतेच काय शॉपिंग केली आहे काय नाही. तोपर्यंत व्हिडिओ कंटिन्यू करायचा आहे सगळ्यांनी. शॉपिंग मॉलला केलेली होती आणि आता घरी चाललोय आम्ही. आयुष काय घेतलंय तुला आयुष? काय <laughs> पॅन्टीज घेतली आहे परीला, आयुषला. आणि आता चाललोय घरी. फायनली आम्ही आता आलोय घरी.
नळा पाय एकदा मागं बरं स्वतः.
आई दाखव कशी आहे तुझी पॅन्ट, काय काय आणलं दाखव.
हा, ही बी दाखव.
नाईट पॅन्ट आहे ना, छान आहे, तुला आवडली?
दाखव.
दुसरी वाली दाखवशील, छान आहे हो. ही पण Thank you so much. Party आज ढाब्यावर. अरे तू दिसालास ना काही? हो ना. हे काय आहे, सारं बुरं बुरं दिसतंय बाहेर, थोडा थोडा दिसतंय.
वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. युट्यूबवर टाका ब्लॉग तुमचा, लाईक शेअर करा.
चेतन आहे चेतन. अरे तुला काय काय आणलं पप्पानी?
ये
पॅन्टीज.
पॅन्टी.
अजून काय काय आणलं?
शूज.
किती पॅन्टीज आणल्या दाखवशील?
शूज.
शूज कसा आहे दाखव.
शूज.
असा दाखव ना, असं असं दाखव.
शूज.
अरे वा छान आली काही, छान आली पॅन्ट.
हो.
बघू दे. अरे भारी वाटते ना, मस्त वाटते बघा, छान वाट लागली. आईची चॉईसची पॅन्ट आहे, क्वालिटी पण मस्त आहे, मॉलची क्वालिटी छान असते.
हे परी.
आणि ही परीच्या पॅन्टीज, आणि ही पण.
एक.
अजून काय,
ती अजून एक पॅन्ट आहे वाटते.
ही अजून एक पॅन्टीज आहे. परीला पॅन्टीज नव्हत्या म्हणून सगळं एकदाच आणून ठेवतो, मग त्या वर्षभर आणायचं काम राहत नाही.
बाय बाय. अरे ते बूट दाखव. हे बूट.
हां शूज बघितले ना, हां छान आहे.
आणि हे मम्मी देतो.
आणि हा कसा बरी?
हा आहे बर्थडे गर्ल साठी.
आणि हे काय?
हे आहे बर्थडे गर्ल साठी ड्रेस.
हां हा ड्रेस आईच्या चॉईसचा ड्रेस आहे आणि कॉम्बिनेशन पण आईच्या चॉईसचा आहे. इकडं नाही असा आईच्या चॉईसचा हा ड्रेस घेतलाय मी, टॉप पण. आणि त्याच्यावर मग मला ना व्हाईट पॅन्ट घ्यायची होती, पण आयुष बोलला मम्मी तुझ्याकडे व्हाईट पॅन्टी भरपूर आहेत, म्हणून त्यांनी मला कॉम्बिनेशन म्हणून ही पॅन्ट घेतली आहे.
इतके कमोरे, इतके कमोरे, इतके कमोरे, इतके कमोरे, इतके कमोरे, संपलं.
चॉईस कशी आईची, छान ना, मस्त आहे. कॉम्बिनेशन खूप छान होणार त्याचं. आता
इतके कमोरे, ले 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 ले.
संपलंय आता खाली. कशी वाटली मग आज बड्डेची शॉपिंग?
ओ मम्मी.
काय करते बरी? हे पारा खुमाई लगेच शूज घालायचा असतो आम्हाला आणि तोडून पण टाकायचा असतो.
शूज करते. नाही, तो येऊन नाही टाकायचा असतो.
हो तर आता मी ब्लॉग एंड करते.
तर मग चार वाजले.
आपल्या चॅनलला सगळ्यांनी अश्विनी पाटे पाटील ऑफिशियल या चॅनलला सगळ्यांनी सबस्क्राईब करायचं आहे. लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा.
बाबा तुम्ही माझ्यासाठी हे नका घेऊ, हे बघा किती भारी दिसते.
Bye bye.
चांगले.